करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आज radhanagari तालुक्यामध्ये जोमानं राजांचा प्रचार दौरा सकाळी नऊ वाजल्यापासून अगदी झंझावात असा सुरू आहे आणि बघील त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं घवघवीत असं पुढं आता संदीप दादांनी ज्या पद्धतीने सांगितलं सत्तर टक्के पडेल, ऐंशी टक्के पडेल, अशा पद्धतीचं वातावरण सबंध आपल्या या पंचक्रोशीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याच्या पाठीमागचा उद्देश एकच की प्रत्येकजण सांगत असतं की शाहूराजांनी ह्या radhanagari तालुक्यामध्ये पाण्याचा असा सुळसुळाट सुरुवात केला आणि त्याच्यापासून हे सगळं घडलं. हे आता आपल्या पत्रकार बांधवांना सांगावं लागेल अतिशय चांगल्या पद्धतीनं हे जे आता ह्याच्यापेक्षा जरा मी वेगळा एक मुद्दा मला मांडावा असा वाटला म्हणून मी या ठिकाणी येवाई साहेब उठलेला आहे. अगदी मला माझा आज त्रेपन्न वर्ष वय आहे आणि वयाच्या तेराव्या वर्षी मी शाळेत असताना माझ्या गुरुजन म्हणजे त्यावेळेचा इतिहास भूगोलचं जे गुरुजन असायचे शाळेत शिकवायला तुम्हाला मला ते सांगायचे की ह्या भारत देशामध्ये kolhapur जिल्हा नंबर वन सन म्हणजे अगदी सुजलाम सुफलाम त्याच्या बाबतीत आणि दोन नंबरला चंदीगडमधील भटांडी या जिल्हा, म्हणजे त्या ठिकाणी गव्हाचं पीक जोरात होतं आणि ह्या ठिकाणी संदीप दादांनी आता सांगितल्या पद्धतीने ऊसाचं पीक जोरात होतं. अतिशय दहा वीस गुंठेवाला शेतकरी सुद्धा कुणाच्या दारात जावं लागत नाही माझ्या या भागातल्या शेतकऱ्याला, अशा पद्धतीचं योगदान त्यावेळेस शाहूराजाने दिलं आणि त्यातून ही सगळी किमया घडली आणि त्याचं उत्तरायी व्हायसाठी आज radhanagari तालुका अतिशय तळमळीनं ह्या सगळ्या प्रवाहामध्ये सामील होत आहे. आणि त्याचं उद्याच्या सात तारखेला radhanagari तालुक्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के मतदान झाल्याशिवाय शाहूराजे आपल्याला राहणार नाही आणि ह्यातून सगळा radhanagari तालुका ही किमया करून दाखवेल असं आम्हाला सर्वांना खात्री आहे.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.